कडक ऊन पडायला लागलंय आणि या कडक उन्हामुळे अंगाची अक्षरशः लाही लाही व्हायला सुरुवात झाली. बाहेर पडल्यावर कडक ऊन आणि घरामध्येही घामाच्या धारा अशी परिस्थिती आहे. अशा गरम वातावरणामध्ये आहार विहार कसा असावा याविषयी आयुर्वेद काय सांगताय ते सविस्तर पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. उन्हाळा म्हणजे ग्रीष्म ऋतू. या दिवसामध्ये सूर्याची तीव्र उष्णता शरीरातली स्निग्धता कमी करत असते, त्यामुळे कडक उन्हाचा त्वचेशी थेट येणारा संपर्क हा टाळायलाच हवा. या दिवसामध्ये खूप घाम येत असल्याने कमी कपडे घालण्याकडे सर्वांचाच कल असतो, पण विशेषतः बाहेर पडताना त्वचा कपड्यांनी झाकणं गरजेचं आहे. पण अंगभर कपडे घातले तरी त्वचेच्या उष्णता बाहेर टाकण्याच्या कार्यामध्ये अडथळा येता कामा नये अशा प्रकारचे कपडे असावेत. सिंथेटिक कापडाचे कपडे टाळावेत, ते उष्णता कोंडून ठेवतात. त्याऐवजी सुती, खादीचे किंवा कोणत्याही नैसर्गिक कापडाचे कपडे वापरा. शीतल जलाने स्नान करा असंही सांगितलं गेलेलं आहे. शरीराचं तापमान कमी ठेवण्यासाठी त्याचा उपयोग होत असतो. ग्रीष्म ऋतूमध्ये दिवसा झोपावं असं सुद्धा सांगितलं आहे. इतर वेळी दिवसाची झोप अयोग्य समजली जाते, पण या दिवसामध्ये थंड खोलीमध्ये दुपारीही थोडा वेळ झोपलं तरीही चालू शकतं. तर रात्री चांदण्यामध्ये झोपण्याचा सल्ला आयुर्वेदामध्ये दिलेला आहे. या ऋतूची आणखी एक वेगळी बाब अशी की या दिवसामध्ये व्यायाम कमी करावा. अतिव्यायामाने नुकसान होण्याची शक्यता अधिक आहे, त्यामुळे हलका व्यायाम या दिवसामध्ये चांगला असतो. आंबट, खारट आणि तिखट पदार्थ या ऋतूमध्ये शक्यतो टाळलेच पाहिजे. त्याच्या उलट म्हणजे मधुर, कडू आणि कषाय तुरट द्रव्यांचं सेवन अधिक करावं. फार जड किंवा पचनशक्तीवर ताण पडेल असं काहीही खाऊ नये. ग्रीष्मामध्ये पांढरा तांदूळ खावा. पांढरा म्हणजे चांगला पॉलिश केलेला तांदूळ. खरे तर इतर वेळी आपण पॉलिशचा तांदूळ नकोच असे म्हणतो, पण उन्हाळ्यामध्ये तो चालणार आहे. आहार घेताना दर 2 तासांनी खा असंही सर्रास सांगितलं जातं. उन्हाळ्यामध्ये मात्र ते फायदेशीर ठरेलच असं नाही. पचायला सोपा हलका आहार घ्यावा, तसंच वारंवार न खाता ठरलेल्या 2-3 वेळांना आहार घ्यावा असं सुद्धा सांगितलं गेलंय. रात्री झोपताना म्हशीचं दूध प्यावं असा उल्लेख आयुर्वेदामध्ये आपल्याला वारंवार आढळतो. म्हशीच्या दुधामध्ये स्निग्धता अधिक असते. साखर ज्यांना चालते त्यांनी साखरयुक्त दूध प्यायलं तरीही चालतं. या ऋतूमध्ये मद्यपान शक्यतो टाळावं. पिण्याच्या पाण्याबाबत आयुर्वेदामध्ये सुगंधी सलिलाचे सेवन करा असा उल्लेख आहे. सुगंधी सलील म्हणजे नवीन माठातले मोगरा किंवा चंपासारखी ताजी सुगंधी फुले घातलेले पाणी प्यावे. पुरेसे पाणी पिणे आणि नेहमी बरोबर स्वच्छ पाणी बाळगणं सुद्धा गरजेचं आहे. आयुर्वेदामध्ये शरीरातील मर्म सांगितली गेलेली आहेत. ही मर्म म्हणजे शरीरातील नाजूक ठिकाणं, त्यांना इजा पोहोचू नये यासाठी काळजी घेणं आवश्यक आहे. डोकं हे त्यातलं महत्वाचं मर्म. उन्हात बाहेर जाताना डोकं झाकलेलं हवं असं म्हणतात ते त्यासाठीच. आपला मेंदू आणि डोळे हे खूप महत्वाचे अवयव आहेत. मेंदूत एकाच वेळी विविध प्रकारच्या रासायनिक क्रिया सुरू असतात. मेंदूची स्वतःची एक प्रकारची उष्णता तिथे असते आणि शरीराचं तापमान नियंत्रित करणारे केंद्र सुद्धा मेंदूतच असतात. उष्माघाताच्या वेळी या केंद्रांच्या कामामध्ये बिघाड होतो. कदाचित त्यामुळे आपल्या देशामध्ये विविध प्रकारची शिरस्त्राणे वापरत असावेत.
ऊन हे वाईट नाहीये. उन्हामुळे लहान मुलांची उंची वाढते. चांगल्या प्रकारे वाढण्यासाठी कोवळ्या उन्हाचा उपयोग होतो. शरीरातली ड जीवनसत्वाची कमतरता आणि हाडांची झीज टाळण्यासाठीही त्वचेवर कोवळं ऊन पडणं चांगलं आहे. शिवाय ऊन हे जंतूंचा नाश करणारं सुद्धा आहे हे विसरून चालणार नाही. त्यामुळे उन्हाळा वाईट नाही. कडक उन्हापासून मात्र काळजी घ्यायलाच हवी. मराठवाडा, विदर्भ, खानदेशात दिवसा बाहेर जाताना किंवा बाहेरून आल्यावर हातापायांना कांद्याचा रस चोळणं हा पिढ्यानपिढ्या चालत आलेला उपाय आहे. खूप ऊन असलेल्या देशांमध्ये पाहिलं तरी अंगभर कपडे, सुती कपडे, डोकं झाकणे या पद्धती आपल्याला दिसतात. नामिबियामध्ये आदिवासींमध्ये तर गेरू व लोणी एकत्र करून उन्हापासून संरक्षणासाठी त्वचेवर त्याचा लेप घालण्याची पद्धत सुद्धा आपल्याला दिसते. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.